सगळ्यांनी पुढे पुढे मीडिया, मीडिया, थोडी विनंती आहे त्यांना जागा करून द्या जा। मागे जायला या ठिकाणी सर्वांच जरा जोरदार साहेबांचं स्वागत करूया आदित्य साहेब आगे बडो थांबत आदित्य साहेब आगे, आगे बडो एक दोन मिनिट आपण साहेब थांबूया सगळे मागे आहेत पुढे सगळ्यांना पुढे घ्या सगळ्यांना पुढे घ्या महिला आहेत सगळे मागे अडकलेत थोडं मीडियाला रिक्वेस्ट करा त्यांना जागू दे लोकांना मागे जाऊ दे आपल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे जे स्थानिक आहेत महिला वगैरे इकडे मागे आहेत त्यांना पुढे जाऊ देत पुढे जा पुढे जा पुढे जा अजून पाठीमागे खूप मंडळी आहेत त्यांना येऊ द्या जरा सहकार्य करा त्यांना पुढे जाऊ द्या आमचे अनेक कोळीवाड्यातले बांधव या ठिकाणी येत आहेत त्या सर्वांना विनंती आपण पुढे जायचंय आमच्या पत्रकार आणि मीडिया बंधूंना विनंती आहे थोडस आपल्याला थोडसा रस्ता करून पुढे जाण्यासाठी मागे महिलांना विनंती आहे तुम्ही पुढे जा जाऊ देत ना पुढे यांना पुढे जाऊ देत आ, आपन, आ, प्रतम आपन, करता तो या ठिकाणी आपण धारावी कोळी समाज प्रथम आपण या ठिकाणी धारावी कोळी समाज ट्रस्टच्या वतीने आपण या ठिकाणी सन्मान करत आहोत मी विनंती करतो सन्माननीय अध्यक्ष दादा किनी सन्माननीय सचिव दिगंबरजी कोळी साहेब त्याचप्रमाणे सन्माननीय उपविभाग प्रमुख जोसेफ दादा कोळी देवानिताई कोळी यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सन्मान करायचा आहे जोसेफ ददा, ददा, ददा दादा, दिगंबर दादा नावनिक दादा सर्वांना विनंती आहे या ठिकाणी आपण सन्मान करायचं दादा पुढे आपण यायच तत्पूर्वी या ठिकाणी आपण शांतता राखा कृपया मी विनंती करतो सन्माननीय धारावी कोळी जमा ट्रस्टचे अध्यक्ष डॉमिनिक दादा आपण या ठिकाणी एक मिनिट दिगंबर दादा माईक घ्या माईक घ्या नमस्कार हां नमस्कार सर्वप्रथम मी धारावी कोळीवड्याच्या वतीने आदित्य साहेबांचं मी इथे स्वागत करतो आणि धारावी कोळी जमा ट्रस्टला आपलं मत आणि कोळीवाड्याचं मत मानण्यासाठी इथे जी संधी दिली त्याबद्दल मी आभारही मानतो धारावी कोळीवाडा दोन हजार आठला एक्सक्ल्युडेड प्रॉपर्टी आहे परंतु दोन हजार अठराला जेव्हा शासनाने जी आर काढला होता की मुंबईतील सर्व कोळीवाडे डिमार्केशन करून घ्यायचे आहेत तर त्या अठरामध्ये अक ऑक्टोबरमध्ये याचं डिमार्केशन झालेलं आहे दोन हजार अठराला डिमार्केशन झालं मात्र अजूनही डिमार्केशन फायनल केलेलं नाही आहे डी आर पीने तेवीस हजार स्क्वेअर मीटर हा जो एरिया आहे तो एक्सक्लूड केलेला आहे तो एरिया म्हणजे कोणता जिथे धारावी कोळीवड्यातली जी वस्ती आहे जे प्रत्येकाचं मालमत्तापत्रक त्यांच्या नावे आहे राहती वस्तीच पण आमच्या फिशिंग अलाइनमेंट ॲक्टिव्हिटी जे आहेत त्याच्यावर काहीही भाष्य करायला तयार नाहीत आर टी आय मारून आम्ही माहिती मिळविली त्यालाही ते लोक पूर्णपणे प्रॉपर उत्तर देत नाही त्यांचं मत असं आहे की दोन हजार सोळाला शासनाने फायनल केलेलं आहे पण दोन हजार तेराला हेअरिंग्समध्ये तुम्हीच आम्हाला सांगितलेलं की तुम्ही डिमार्केशन करून घ्या मग जर डिमार्केशन दोन हजार अठराला फायनल आहे मग तुम्ही दोन हजार सोळाला डायरेक्ट प्रॉपर्टी एक्सक्लूड कशी केली ती पूर्ण खात्रीनिशी होणं गरजेचं होतं चर्चा होणं गरजेचं होतं हेअरिंग्समध्ये तुम्ही काय फायनल केलेलं आहे यावर काही भाष्य नाही गेली पाच वर्ष मी राज्य म्हणजे जिल्हाधिकारी मुंबई शहर आणि त्याचबरोबर डी आर पी अधिकारी यांच्याशी सतत संवाद साधतो आहे पत्रकं देतो आहे पण आजपर्यंत एकही जॉईंट मिटिंग लावलेली नाही तर आमची अपेक्षा होती की तुम्ही जॉईंट मिटिंग लावा कारण की आमची स्मशानभूमी आहे या कोळीवाड्याच्या सहाशे मीटर अंतरावर इथे दक्षिणेला तर ती स्मशानभूमी आजही आमच्या ताब्यात आहे शासनाने नाईन्टीन सिक्स्टी फोरला ती बंद करायला सांगितली आम्ही ती बंद केली आणि संपूर्ण धारावीसाठी एकच आहे परंतु त्यावरही तुम्ही काही चर्चा करत नाही प्लस आमचे जे ग्रामदैवत आहेत जे खंबादेव बाबा जे पूर्ण पूर्वेला आहेत कोळीवाड्यापासून सहाशे मीटर अंतरावर व त्यावरही त्यांची काही अजूनही चर्चा झालेली नाही कारण की तिथे आमचं सार्वजनिक म्हणजे जो उत्सव असतो गाव उत्सव तो तिथेच होतो याच्या व्यतिरिक्त जे ख्रिस्ती बांधव आहेत त्यांच्यासाठी जे प्रार्थनास्थळ आहे चर्च सेंट अँथोनी चर्च तेही कोळीवाड्यातच ते आहे मात्र त्याच्यावरही त्यांची चर्चा नाही आहे तर अशा ज्या चहूबाजूने असलेल्या ज्या जागा जा जा आहेत यावर कोणत्याही प्रकारची चर्चा नाही आहे म्हणून साहेब आम्ही आपणास विनंती करतो की हा आपल्याच खूप मोठ्या आताराची गरज आहे आपण जर त्यात आमची साथ दिली तर नक्कीच आमच्या कारण की आमची पुढची पिढी आता विभक्त कुटुंब पद्धती आहे या विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये आम्हाला जागा नाही कुठे मग विभक्त कुटुंब पद्धतीत आम्हाला पुढच्या पिढीसाठी आम्हाला एक्सटेन्शन लँड जे आमचे राईट्स आहेत कारण की आम्ही मूळचे वेळी आहोत नाईन्टीन फोर्टी टूचं ब्रिटिशांचं जे पत्र आहे म्हणजे एक मॅप आहे त्याच्यात धारावी विलेज असं क्लिअरली म्हटलेलं आहे मग शासन दरबारात ह्या सर्व गोष्टी असताना तुम्ही दुर्लक्ष कशाला करता आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला आमचा हक्क जो विस्तारित जमिनीचा आहे नाइनटीन दोन हजार अठराला जी मोजणी केलेली आहे त्यानुसार तुम्ही आमचं फायनलायझेशन करा त्यासोबत बैठक लावा मग आम्हाला पण जरा थोडंसं एकदम पुढच्या पिढीसाठी काहीतरी करता केल्यासारखं वाटेल धन्यवाद आपण आणि आमची जी एसी मेन एसी मेन लँड बोलतात म्हणजे आमची वैवार्टीची जागा ती पण आम्हाला मिळायला पाहिजे म्हणून ही पण आमची विनंती आहे त्याच्यावर आम्हाला राईट्स आम्हाला मिळायला पाहिजे ती बावन एकर जवळजवळ बावन्न एकर आहेत धारावीतील कोळीवाड्यानं खास आज भेट देण्यासाठी शिवसेनेचे नेते प्रमुख आदित्यजी ठाकरे हे जे धारावीमध्ये सातत्यानं येत आहेत कुंभारवाडा असेल लेबर कॅम्प असेल इथलं व्यापारी असोसिएशन असेल इथल्या रस्त्यांची पाहणी असेल सातत्यानं येत आहेत आपल्या मदतीसाठी आपल्या हक्कांसाठी आणि हा जो लढा आहे हा लढा ज्यावेळेला आदित्य आदित्यसाहेब स्वतः आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी स्वतः ज्यांनी पहिला मोर्चा हा धारावीकरांसाठी काढला ज्याच्यामध्ये फक्त धारावीकर नव्हते तर मुंबईतील तमाम नागरिक शिवसैनिक त्यामध्ये सामील झाले होते आपल्या लढ्यासाठी आपल्या हक्कासाठी आणि आदित्यजींचं एक वैशिष्ट्य की कुठलाही प्रश्न कुठल्याही प्रकल्पाबद्दल तो कशा रीतीने घेतला जातो आहे शासनाचं त्याच्यामध्ये काय इप्सित आहे आणि तिथल्या नागरिकांना त्यांचे हक्क मिळणार की नाहीत त्या हक्कांना अबाधित ठेवून मुंबईचा विकास झाला पाहिजे विकासाच्या आड येत नाही आहोत परंतु विकासाच्या नावाखाली जर तिथले जसं आता धारावी इथले आपण कोळी बांधव हो। ज्यांची ओळखच मुळात मुंबईची आहे मुंबईकर म्हणून मूळ नागरिक असलेल्या कोळी बांधवांना त्यांच्या हक्काच्या जागेपासून जर कोण कपट करून जर कपट करण्यामध्ये यांचा हात कोण धरू शकत नाही शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जे सरकार चांगल्या रीतीनं उत्तम रीतीनं चाललं होतं त्या सरकारला खाली खेचण्याचं छलकपट आपल्या सगळ्यांनी पाहिलं आपल्याच मदतीनं इथे मी शिवसेना पक्षाचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आदित्यजींच्या आशीर्वादाने उद्धवजींच्या आशीर्वादाने आपण मला निवडून दिलं खासदार म्हणून इथे आमचं लोकप्रतिनिधी म्हणून कर्तव्य आहे आमचे हात मजबूत करण्यासाठी आदित्य साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी आपण अशाच रीतीने मजबूतीनं उभे राहा हा लढा ज्या वेळेला तुम्ही म्हणताय आदित्यजी आगे बढो आदित्यजी नक्की असतील उद्धवजी असतील परंतु तुम्ही सुद्धा खांद्याला खांदा लावून बरोबर असलं पाहिजे याच्यासाठीच आपले सगळे प्रश्न इथे मांडण्यासाठी आदित्यजी उपस्थित आहेत मी आदित्यजीना विनंती करेन की आपल्याला संबोधित करावं जय महाराष्ट्र तर हा धारावीचा लढा जवळपास दीड दोन वर्ष आपण पाहतोय चालूच आहे चालूच आहे अनेक गोष्टी आपण ऐकत आलोय कोण काय सांगतं कोण दुसरं काय सांगतं पण हे सगळं चालू असताना काही बारकावे जे आहेत ते मी तुमच्या लक्षात आणून देण्यासाठी येथे आलेलो आहे कदाचित तुम्हाला वाटत असेल की ठीक आहे डी आर पीमधून आपल्याला एक्सक्लूड केलं आपली राहती वस्ती आहे ती त्याच्यातून बाहेर काढलेली आपल्याला धोका नाही आहे पण पुढे जात असताना आणि पुढे काय काय होणार आहे हे पाहत असताना मला वाटतं आपल्या पूर्ण कोळीवाड्याने सावधपणे पुढची पाऊल टाकणं हे गरजेचं आहे मागच्याच महिन्यात मी कुंभारवाड देऊन गेलो आणि कुंभारवाड्यामध्ये मी घरोघरी गेलो अनेकांच्या घरोघे गे, घरी गेल्यानंतर पाहिलं की तिथे छोटे छोटे व्यवसाय चालू आहेत जे आपण पणट्या लावतो दहीहंडीला आता दहा थर आता लागलेत बरोबर आहे पण ते दहाव्या थरावर हंडी जी फोडतो आपण ती त्या कुंभारवाड्यातून येते आता गणपतीचं सण येईल पणटे आपल्या घरोघरी लागतील दिवाळीसाठी असतील नवरात्रीसाठी असतील आणि इथे जे काही आपल्याला साहित्य लागतं सामग्री लागतं जे काही कुंभारांकडून यायचं असतं ते त्या कुंभारवाड्यातून येतं खरोखर आपल्याला अभिमान वाटलं पाहिजे असं आमच्या शेजारच्या एरियामध्ये म्हणजे आम्ही इथे कलानगर हे बी के सी वगैरे नंतर आलं खरं कलानगर आणि धारावीमध्ये काहीच अंतर नव्हतं बी के सीमधल्यामध्ये नंतर आलं ठीक आहे ते ही आपलंच आहे तसं पाहिलं गेलं तर मुंबईत सगळी आपली आहे पण हे जरी असलं तरी ह्या कुंभारवाड्यामध्ये गेल्यानंतर अनेक घरांमध्ये मी गेलो आणि मला प्रश्न एकच लोक विचारत होती की हमारा क्या होगा आम्ही जायचं कुठे आम्ही इथून निघाल्यानंतर आमचा व्यवसायाचं काय होणार आम्हाला इमारतींमध्ये टाकल्यानंतर जे आमचे छोटे मोठे व्यवसाय आहेत वर्षांवर्ष पिढ्यान पिढ्या चाललेले व्यवसाय आहेत ते आम्ही जाणार कुठे आणि इथे जसं आपण पाहतोय की इथे आपले हिंदू बांधव आहेत ख्रिस्ती बांधव आहेत सगळे एकामेकाच्या सोबत राहतात आणि प्रत्येक कोळीवाड्यात राहतात कारण आमच्याकडे वरळी कोळीवाडे पण तसंच वातावरण तिथे देखील तिथे सोमनाथ जिल्ह्यामधून आलेले अनेक लोक आहेत तीन पिढ्या चार पिढ्यापूर्वी ते आले होते तिथे काही मुस्लिम बांधव आहेत कि ते हिंदू बांधव आहेत तिथे सोमनाथ जिल्ह्यातून आल्यानंतर अर्थात शंकराचं देखील चांगलं मंदिर आहे पण आता चाललंय काय सगळीकडे जेव्हा जेव्हा आपण धारावीबद्दल बोलतो तेव्हा भाजप एक प्रचार सुरू करतं की अरे हे तर बांगलादेशांसाठी चाललंय हे तर रोहिंग्यांसाठी चाललंय बरं भाजपला हे पण माहीत नाही की रोहिंग्या बर्मामधून येतात बांगलादेशमधून नाही तरी पण बोलायचं म्हणून बोलायचं म्हणून आज पहिला प्रश्न जो मी कुंभारवाड्यात विचारला तो मी तुम्हाला विचारतोय तुमच्यात कोणी बांगलादेशी आहे का मग भाजपला तुम्ही बांगलादेशी कसे वाटतं प्रश्न जरी आपल्याला गंमत वाटत असेल तरी बाहेर जो प्रचार चालला आहे की इथं घुसपेटी आहेत हे बांगलादेशी आहेत हा प्रचार करून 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 संपूर्ण मुंबईमध्ये वातावरण बिघडवायचं मुंबईमध्ये वातावरण तुमच्या विरुद्ध करायचं आणि तुम्हाला लवकर इथून बाहेर काढण्यास भाग पाडायचं हा जो कट चाललाय कारस्थान चाललंय हे आपल्याला हाणून पाडायलाच लागेल हे सगळे आपले कोळी बांधव आहेत इथे किती वर्षापूर्वी तुम्ही इथे आलात किती वर्ष तुम्ही इथे राहताय किती पिढ्या तुम्ही इथे राहतात आणि हेच मी तिथे कुंभारवाड्यात बघितलं की खालच्या मजल्यावर तळ मजल्यावर त्यांची फॅमिली होती आई वडील होते वरच्या मजल्यावर कोणाची मुलं राहत आहेत कोणाचा भाऊ राहतोय कोणाची बहीण राहते पण गंमत अशी केली ह्या सगळ्यांनी अदि अदानी समूहानी की सगळ्यांनाच म्हणजे आता मध्ये कुठे ते मेघवाडीमध्ये मला ते झालं ना सर्वे झाला आणि तो सर्वे काही ठराविक लोकांनी विश्वास ठेवला की चला काहीतरी चांगलं होतं वर्षान आपण इथे राहिलेलो आहे काहीतरी चांगलं मिळेल आपल्याला खोळी तरी मिळेल ते करून जेव्हा सर्वे झाला तुम्हाला आश्चर्य वाटेल धक्का बसेल ऐंशी टक्केहून जास्ती लोक अपात्र ठरवली ऐंशी टक्के जास्ती सगळे मला भेटायला आले भेटले तर साहेब पहिले पिढी मी गई मेरे परदा आए मेरे दादाजी यहा थे मे पला बसा तो मे कॅसे अपात्र हुआ आणि मी त्याने हेच सांगितलं तू अपात्र होण्यासाठी तू काय केलं होतं नाही मेने तो अदानी पे विश्वास रखा मेने तो सरकार पे विश्वास रखा म्हणजे ज्या सरकारवर आपण विश्वास ठेवतोय तेच सरकार आपलं विश्वासघात करतंय हे तुम्ही लक्षात घ्या ठीक आहे तुम्हाला परत एकदा सांगतो मी कदाचित वाटत असेल की हे एक्सक्लूड केलं पण ह्याच धारावीमध्ये नंतर अदानी समूह असेल किंवा हे सरकार असेल मोठे मोठे टॉवर आणतील आणि टॉवर आल्यानंतर तुम्हाला काय सांगणार जे पियुष गोयल जेव्हा खासदार बनत होते जेव्हा तिथे फिरत होते कोळीवाड्याच्या समोर गेले आणि मग नाकावर रुमाल घेतला नाही बहुत गंदा बास आता हा हे सब निकाल दो सगळं काढून टाका पण धक्कादायक गोष्ट ही आहे जी आता आम्ही लढत होतो आणि थोडं दुर्दैव आपल्या मुंबईचं हेच आहे की प्रत्येक ठिकाणी कोळीवाड्यात आपल्याला लढा द्यायला लागतोय सगळे आपल्यावरच येतात आणि आपल्यावर काय येतात हे आपल्याला कळत नाहीये ही मुंबई आपली असताना देखील आपल्या अंगावर काय येतात आपल्याला कळत नाही पण तुम्हाला सांगतो मागचं सरकार जे होतं फेकनाथ मिंदेंचं त्यांनी देखील एक हाऊसिंग पॉलिसी काढली होती त्यामुळे विरोध करणारा एकमेव पक्ष आणि पहिला पक्ष आपण होतो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष होता त्याचं कारण हेच आहे त्याचं कारण हेच आहे की त्यांनी कोळीवाड्याला डेव्हलपमेंट करायचं ठीक आहे विकास झाला पाहिजे पुनर्विकास झाला पाहिजे सगळ्यांना चांगली घरं मिळालीच पाहिजेत पण तुम्ही मला सांगा कोळीवाड्यांचं डेव्हलपमेंट हे क्लस्टर डेव्हलपमेंट होऊ शकतं का क्लस्टर डेव्हलपमेंट होऊ शकतं का क्लस्टर डेव्हलपमेंट म्हणजे आर एला दुसरं गोंडस नाव हे क्लस्टर दिलं जातं जे आता आपल्या एकरांवर पसरलेले कोळीवाड्यात जे बैठे घरात आपली बंगले आहेत आपल्या ज्या काही इमारती आहेत आपल्या वास्तू ज्या आहेत जी मंदिरं आहेत जे धर्मस्थळं आहेत तुम्ही मला सांगा क्लस्टरच्या नावाखाली तुम्ही तीनशे पाचमध्ये जाऊ शकता का मासे आपण जेव्हा आणतो डॉकिंग करतो मग आल्यानंतर ड्राय डॉकिंग करायला ड्राय डॉकिंग हे आपल्या बोटींचं होतं पण मच्छी आपण सुकायला टाकतो ती सगळी टाकणार कुठे तुम्ही ठेवणार कुठे आत्ता जे मार्केट बघितलं आपण ते पहिला काढायला येतील आणि हे प्रायव्हेट मार्केट आहे मला खरं तर वर्डित तुमच्याकडून थोडं तिथे करायचं असं बघायचं आहे थोडं करू आपण एकत्र पण हे इथून जर तुम्हाला असंच टॉवर काढलं तर तुम्ही जाणार कुठे जाऊ कुठे आपण काही बोलू शकणार आहे म्हणून जी आत्ता जो लढा द्यायचा आहे तो आत्ताच आपल्याला द्यायला लागणार जे आपले हक्क अवाधित करून घ्यायचे ते आत्ताच करून घ्यायला लागणार हक्क जे आपल्याला पुस्तकांमध्ये आपल्या कुठच्या जे काही डॉक्युमेंट असतील ते आणायचे ते आत्ताच करून घ्यायला लागणार आत्ता ही जर वेळ निघून गेली तर कधी पुन्हा ही वेळ हातात येणार नाही पण धारावीच्या नावाखाली जी काही लूट चालू आहे जी काही अदानी समूह लूट करत आहेत मुंबईची भयानक परिस्थिती आहे मला माहित नाही तुम्हाला इथे किती लोकांना माहिती आहे पण आपलं धारावी जे साधारणपणे तीनशे एकरवर पसरलेलं आहे पुनर्विकास करायचा आहे अनेक वर्ष मी ऐकतोय कारण मी शेजारी असल्यामुळे अर्थात ऐकत असतो पुनर्विकास झाला पाहिजे शंभर टक्के झाला पाहिजे चांगली घरं मिळाली पाहिजेत मिळाली पाहिजेत रस्ते चांगले मिळाले पाहिजेत मिळाले पाहिजेत आता अनेक लोक मला सांगत होते आमच्याकडे पाण्याचा लाईनचा प्रॉब्लेम आहे गटाराचा लाईनचा प्रॉब्लेम आहे ते नीट झालंच पाहिजे पण हे होताना विकास आपला होतोय की अदानी समूहाचा होतोय हा देखील आपण लक्षात घेतला पाहिजे कदाचित आपलं सरकार असताना जेव्हा आपण टेंडर काढत होतो तेव्हा कदाचित अदानीला मिळालं असतं कोणाला दुसऱ्याला मिळालं असतं मिळू शकलं असत पण जे काही लूट चालू आहे ती आपण करू दिली नसती तुम्हाला माहितीये काय काय लुटत आहेत हे लोक तुमचा विकास करणार तुमचा विकास करणार हे सांगून आपल्या धारावीचा सा विकास करणार सांगून अदानी काय काय मुंबईतून घेऊन जातात माहिती का मुंबईमध्ये मा आपली तीनशे एकरच्या धारावीचा पुनर्विकास करण्यासाठी बाजूला अडीचशे एकरचा प्लॉट दिलेला आहे आता एवढं जर पाहिलं तर तेवढंस पुरेस आहे पण ते नाही ऐकायचं भूक त्याच्यावर भागत नाही हे पाचशे चाळीस एकर म्हणजे तीनशे एकर प्लस अडीचशे एकर हे तर मिळालेच आहेत धारावीमध्ये त्यांना बाहेर देखील अजून सहाशे एकर मिळालेत कुर्ल्यामध्ये मुलुंडमध्ये विक्रोळीमध्ये जा घाटकोपरमध्ये मिठाघरामध्ये डम्पिंग ग्राउंडवर आणि जिथेहून इथून सगळ्या लोकांना जे पाठवणार आहेत ट्रान्झिटच्या नावाखाली किंवा रिॲबच्या नावाखालती ते कुठे पाठवणार आहे का कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर देवनारमध्ये बरं तो ढिगारा साफ करायला मुंबई कडून जागा हडपली तर हडपली पण मुंबई महानगरपालिका म्हणजे तुमचे आमचे पैसे वापरून तो ढिगारा साफ करणार कोण अदानी कंपनी कोणाची अदानीची जमीन कोणाची अदानीची कचरा कोणाचा अदानीचा आता तो साफ कोण करणार मुंबईकर करणार बरं हे सगळं होत असताना पुनर्विकास होत असताना तुम्ही मला सांगा तुम्ही आम्ही जर आज या राज्य सरकारकडे गेलो नगरविकास खात्याकडे गेलो किंवा मुख्यमंत्री महोदयांकडे गेलो आणि सांगितलं की मुख्यमंत्री महोदय आम्ही इथे चार पिढ्या पाच पिढ्या राहतोय आम्ही मूळ मुंबईकर आहे मुंबईवर मालकी हक्क आमचा आहे कोळी बांधवांचा आहे आम्हाला एक स्क्वेअर फूट जागा फुकटात द्या मिळणार आहे कोणाला मिळणार आहे कोणाला नाही मग आपल्याला एक स्क्वेअर फूट जागा जर मिळत नसेल फुकटात तर मग अदानीना आपला विकास करायचा म्हणून त्यांना सोळाशे एकर का जागा मिळत आहे बरं सोळाशे एकर मिळत आहेत तर मिळत आहेत ह्याच्यात अनेक गोष्टी ज्या बाकीच्या मिळाल्या आहेत तर भयानक आहेत कुठेही विकास करत असताना ज्यांची जमीन असते त्यांना आपल्याला प्रीमियम भरायला लागतो तसं पाहायला गेलं तर धारावीमध्ये जवळपास सत्तर टक्के जमीन ही बीएमसीची राहिलेली आहे पण बीएमसी कडून ह्यांनी असं एक कारभार करून घेतला श्रद्धा आपण महापौर होत्या आपल्याला देखील माहितीये की कुठचाही बीएमसी मध्ये कायदा पास करत असताना जनरल बॉडीमध्ये जायला लागतं नगरसेवकांची मान्यता लागते मग कमिट्यांची मान्यता लागते महापौरांची मान्यता लागते पण तीन वर्ष ह्यांनी निवडणुका ह्याचसाठी घेतल्या नाहीत कारण ह्यांना अदानीचं सेवा करायची होती मुंबईची सेवा नव्हती करायची यांनी मुंबई महानगरपालिकेमधून तुम्हाला हैराण होईल तुम्ही ऐकून धारावीचा विकास करण्यासाठी जो प्रीमियम लागतो साडेसात हजार कोटीचा तो, तो देखील माफ केलाय हा प्रीमियम येणार होता तो मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरीत येणार होता हा प्रीमियम येणार होता ह्याच्यातून आपल्याला मोफत अनेक गोष्टी मग दवाखाने असतील शाळा असतील बस सेवा असेल रस्ते बंद असेल फुटपाथ बंद असेल पाण्याचा पुरवठा असेल विजेचा पुरवठा असेल हे सगळं करण्याचं जे एक आपल्याला साधन मिळतं तेच यांनी आपल्याकडून हिसकवून घेतलेलं आहे टीडीआरचा घोटाळ असतो कुठेही तुम्हाला इमारत बांधायची असते एफ एस एस संपल्यानंतर टीडीआर घेतो पण मुंबईमध्ये धारावीचा विकास करायचा म्हणून जवळपास चाळीस टक्केचा टीडीआर पहिला हा अदानीकडूनच घ्यायला लागतो मग मा मला तुम्ही सांगा जर अदानीना सोळाशे किंवा सतराशे एकर आता मुंबईत जागा फुकाट मिळत असेल जर अदानीला साडेसात हजार कोटीचा प्रीमियम फक्त बी एम सी माफ करत असेल बाकीचे प्रीमियम तर वेगळेच जर अदानीला पहिले चाळीस टक्के डी आर आपल्याला कंपल्सरीली भरायलाच लागत असेल जर अदानीला जवळपास हे सगळं मोकळं करून आपल्याला बाहेर ढकलून तीनशे चारशे करते इथे बाकी सगळीकडे अनेक ठिकाणी सेल टॉवर बांधायला आणि लाखो कोटी कमवायला जर पैसे मिळत असतील मग धारावी मधल्यांनी जर सांगितलं की आम्हाला धारावीमध्येच राहायचं इथेच आमचा पुनर्विकास झाला पाहिजे तर काही आपण चुकीचा मागतोय का हा लढा ह्याच्यासाठी आहे हा लढा ह्याचसाठी आहे कारण जेव्हा मी कुंभारवाड्यात गेलो किंवा आज कोळीवाड्यात आलो मी लेबर कॅम्पमध्ये गेलो परत एकदा मार्केटमध्ये येणार आहे हे सगळ्या गोष्टी असताना मी एवढंच विचारत आहे अदानी समोर असेल आणि अदानी म्हणजे वैयक्तिक भांडण नाहीये पण ग्रुपशी भांडण आहे जे कोणी माझी मुंबई लुटेल त्यांना मी त्यांना मी नडणार दड़नार म्हणजे नडणारच आज मी त्यांना विचारत आहे आज मी त्यांना विचारत आहे की कुंभारवाडा काय करणार तुम्ही कसा तुम्ही ठेवणार कसा त्याला विकास करणार ह्याचा काय प्लॅन आहे तो इथे येऊन लोकांना समजून दाखवा तरच आम्ही तुम्हाला मान्यता देऊ नये इथं तुम्हाला येऊ देणार नाही आमचा कोळीवाडा मुंबई कोळी बांधवांची आहे ह्या तुम्ही सांगितलं पाहिजे की ह्या कोळीवाड्याचा विकास कसा होणार आणि इकडेच राहून आमचा विकास कसा होणार आमच्या बोटी कशा इथे लागणार आमचं मच्छी मार्केट इथे कसं राहणार नाही तुम्ही आम्हाला तुम्हाला इथे पाऊल ठेवू देणार नाही ह्या धाराविकरांचा आज प्रश्न जो हो आहे तो आम्ही विचारत आहोत की आम्हाला कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर जायचं नाही आम्हाला इथून हलायचं नाही आहे जर आमचा विकास करायचा असेल ठीक आहे तुम्ही जगातले सर्वात श्रीमंत व्हा कोणी अडवत नाहीये पण ते करत असताना आम्ही तुम्हाला आमची मुंबई लुटू देणार नाही इकडे जर विकास करायचा असेल तर प्रत्येक धाराविकाराला पात्र करून इथेच घर मिळायला पाहिजे नाही तर तुम्हाला पाऊल ठेवू देणार नाही जो धोका आपल्या समोर दिसत आहे आता मला येताना एक आजीनी आज मध्ये थांबवलं माझे हात आणि मला सांगितलं तुझ्या आजोबांनी सांगितलेलं की इकडच्या कोळीवाड्यावर आम्ही संकट येऊ देणार नाही मी आजीना तेच सांगितलं की मी मुद्दा म्हणून त्याच्यासाठी आलोय तोच शब्द पाळायला आलोय माझ्या आजोबांचाच शब्द पाळायला आलोय त्या मुंबईकडे कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर त्यांना हाणून पाळायला आलोय म्हणून मी तुमच्यामध्ये आलेलो आहे मी आज तुम्हाला विचारत आहे सगळ्या इथे कोळी महिला इथे बसलेल्या आहेत मला तुमचा आशीर्वाद पाहिजे पण आशीर्वाद फक्त आशीर्वाद नकोय ताकद देखील पाहिजे अंगावर आलं तर काय करणार आपण इथे शिंग नाही अजून काहीतरी असतं